नवरदेवासाठी सुंदर सुरेख मराठी उखाणे. कृष्णाची बासरी बासरीची धून, माझ्यासाठी चांगला राणीचा पायगुण. सोन्याची बरणी भरली तुपाने, लक्ष्मी आली घरात राणीच्या रूपाने. जंगलात पसरला मोगऱ्याचा सुवास, राणीबरोबर करेल प्रेमाचा प्रवास. जय घोष होऊ दे श्रीरामाच्या नावाचा, राणीसमोर माझ्या स्वर्ग काय कामाचा. कृष्ण भरवतो राधेला प्रेमाचा घास, राणीचं नाव घेतो तुमच्यासाठी खास. सोन्याचा दिवा कापसाची वात, सोन्याचा दिवा कापसाची वात, आयुष्यभर देईल राणीची साथ. नवरीसाठी लग्नाचे उखाणे. मनोभावे पूजा केली, लुटले सौभाग्याचे वाण, रावांसाठी मागितले दीर्घ आयुष्याचे दान. आयुष्याच्या पुष्पातून दरवळतो प्रेमाचा सुवास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. मनासारखा मिळाला जोडीदार, कृपादेवाची मानते, रावांचे पत्नीपद अभिमानाने मिरवते. नेत्रदीप निरंजन दिसते तेजोमय, रावांच्या सहवासात जीवन झाले सुखमय. शंकरासारखा पिता, गिरिजासारखी माता, रावांसारखे पती मिळाले स्वर्ग आला हाता. कमळाच्या फुलाचा हार लक्ष्मीच्या गळ्यात, रावांचं नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात. मैत्रिणींनो, उखाणे आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.